नमस्कार मित्रांनो, मी Hemant Parab, by profession certified counsellor आणि रिलेशनशिप कोच. मित्रांनो, मागच्या 15 वर्षामध्ये आम्ही फॅमिलीज आणि वर्क प्लेसेसमध्ये जे बिहेवियरचे इश्यूज आहेत त्याच्यावर काम करत आहोत. येत्या शनिवारी म्हणजे परवा 6 जानेवारीला संध्याकाळी 6:30 वाजता आपण डोंबिवली येथे भेटत आहोत. तुम्हाला डिटेल्स तुमच्यापर्यंत पोचलत असेल. त्यात प्रामुख्याने आपण पालकांसाठी एक सेमिनार आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये सजग पालकत्व आणि साधारण पालकत्व म्हणजे साधारण 21व्या शतकातील डिजिटल युगातलं पालकत्व कसं असायला पाहिजे, पालकांनी मुलांशी कशा पद्धतीने वागायला पाहिजे आणि कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडायला पाहिजेत, त्याबद्दलचं विशेष डिस्कशन आपण करणार आहोत. त्याचबरोबर आज जर तुम्ही बघाल तर मुलांमध्ये आत्मविश्वास खूप कमी झालेला आहे, व्यसनांकडे ते वळत आहेत किंवा मोबाईल चं ॲडिक्शन असे बरेचसे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या वर्तणूक समस्या आहेत, त्याच्याबद्दल आपण मुक्त संवाद करणार आहोत, मुक्तपणे चर्चा करणार आहोत. आणि last not the least but त्याचबरोबर आपण हे पण पाहणार आहोत की मुलांमध्ये कोणते 10 गुणवैशिष्ट्ये आहेत जे 21व्या शतकामध्ये या डिजिटल युगामध्ये किंवा येणाऱ्या काही वर्षांमध्ये, प्रामुख्याने या 2-3 वर्षातच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ChatGPT किंवा ज्याला आपण बोलतो रोबोट टेक्नॉलॉजी, ज्या पद्धतीने आज आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये येत आहे, तर त्या दृष्टिकोनातून मुलांमध्ये भविष्याच्या दृष्टिकोनातून, इवन पालकांसाठीही भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण काही गुणवैशिष्ट्यांची चर्चा करणार आहोत. तर मला वाटतं तुम्ही नक्की या सेमिनारला अटेंड करा आणि उपस्थित राहा, म्हणजे तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन मिळेल. So thank you very much. भेटतो आहोत आपण डोंबिवली येथे 6 जानेवारी शनिवारी संध्याकाळी 6:30 वाजता. धन्यवाद.
नमस्कार, मी मन Dhokale sir, MCom GDC and A. मी शैक्षणिक समुपदेशक आणि परीक्षा पद्धती मार्गदर्शक म्हणून गेली 32 वर्ष आपल्या डोंबिवली परिसरात काम करत आहे. आम्ही तुम्हाला शनिवारी आमंत्रित केलं आहे पालकांना. तुम्ही आमचा हा व्हिडिओ विद्यार्थ्यांनी दुसऱ्या विद्यार्थ्यांच्याकडे आणि पालकांनीही पालकांच्याकडे पाठवावा. त्या त्या दिवशीच्या कार्यशाळेमध्ये मी पालकांशी तुमच्याशी संवाद साधणार आहे. तो महत्त्वाचा असा आहे की अभ्यास का व कसा करावा. त्याप्रमाणे दुसरा मुद्दा आहे की विद्यार्थ्यांच्या अभ्यासात पालकांचा सहभाग काय पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि तिसरं अतिशय महत्त्वाचा मुद्दा आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत, तो म्हणजे उत्तरपत्रिकेचं सादरीकरण ते वेळेत आणि सुवाच्य हस्ताक्षरात कसे करावे. म्हणून आम्ही मुख्यत्वे अभ्यास का व कसा करावा या विषयामध्ये अंतर्गतच वाचनवेग, आकलन क्षमता, अक्षराची वाचनीयता, तसेच आठवण्याची प्रक्रिया, यावर आम्ही तुमच्याशी संवाद साधणार आहोत. तर अवश्य या, आम्ही तुमचं स्वागत करतो.